सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कुंचेली ग्रामपंचायत कार्यालय बनले दारूचा अड्डा. नायगाव तालुक्यातील कुंचेली ग्रामपंचायत कार्यालयामध्ये रोज संध्याकाळी दारुड्यांनी दारू सेवन करत आहेत, तरी गावातील सरपंच व ग्रामसेवक बी एल वाघमारे यांना ग्रामपंचायत कार्यालयामध्ये महापुरुषांचे फोटोंसमोर देशी दारूच्या बाटल्या दिसून येत आहेत व ग्रामपंचायत कार्यालय कचराकुंडी झालेली आहे. तरी सरपंच व ग्रामसेवक यांना वारंवार गावातील काही समाजसेवक कार्यकर्त्यांनी सांगितले व त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. कंचोली गावातील सर्व जनतेचा एकच आवाज जनतेने उठवलेला आहे की ग्रामसेवक व सरपंच यांना महापुरुषांचा अपमान केल्याबद्दल बडतर्फ करण्यात यावं. यासाठी जिल्हा मुख्य कार्यकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. तसेच महापुरुष छत्रपती संभाजी महाराज व राजमाता जिजाऊ यांचा फोटो ग्रामपंचायत कार्यालय रूममध्ये कचरा कुंडीत दिसून आल्याने पोलीस स्टेशन रामतीर्थ येथेही तक्रार देण्यात आली आहे, पण अद्याप कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.